प्रशासनाची प्रतीकात्मक तिरडी अंत्ययात्रा काढली भेगाळलेल्या रस्त्यावर. लातूर जहरीबा जहीराबाद महामार्गावर दोन तास रस्ता रोको. लातूर ते जहीराबाद हा महामार्ग सध्या मृत्यूचा सापळा बनला असून अनेक ठिकाणी रस्त्याला मोठमोठाल्या भेगा पडल्याने यामध्ये अडकून पडून मृत्यू पावलेल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. महामार्गावरील या भेगाडलेल्या रस्त्यांच्या दुरावस्थेकडे प्रशासनाने मात्र पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. या अशा प्रशासनाची प्रतीकात्मक तिरडी अंत्ययात्रा चक्क भेगाडलेल्या रस्त्यावरच काढत नागरिकांनी शासनाचा जाहीर निषेध केलाय. लातूर ते जहीराबाद या महामार्गावर निलंगा तालुक्यातील मसलगा पाटी या ठिकाणी प्रशासनाची प्रतिकात्मक तिरडी अंत्ययात्रा काढून लातूर जहीराबाद मार्गावर चोवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे लातूर ते जहीराबाद महामार्ग तब्बल दोन तास बंद असल्याने लातूरकडे जाणाऱ्या व जहीराबादकडे जाणाऱ्या वाहनांच्या रांगास रांगा लागल्या होत्या. यामुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती, परंतु दवाखाना व परीक्षार्थी विद्यार्थ्यांना मात्र वाट करून देण्यात येत होती. लातूर जहीराबाद महामार्गाबद्दल निकृष्ट कामासंदर्भात बरेच वेळेस निवेदन देऊन सुद्धा प्रशासन याची दखल घेत नाही. यामुळे आतापर्यंत बरेच अपघात होऊन बरेच जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर बरेच जणांना कायमचे अपंगत्व आले आहे व प्रशासन व महामार्गाचे अधिकारी या लातूर जहीराबाद मार्गाकडे मात्र दुर्लक्ष करीत आहे. यामध्ये रोडवर दिशादर्शक फलक नाही, गतिरोधक नाही व रस्त्यांच्या साईड पट्ट्या देखील खचलेल्या आहेत. तसेच मलेशियन टेक्नॉलॉजी पुलाचे काम सुद्धा इस्टिमेट प्रमाणे केलेले नाही. पुलाचे जाडाव सुद्धा निघालेला आहे. सर्व लातूर जहीराबाद महामार्गावरच शासनाची प्रशासनाची प्रतिकात्मक तिरडी व शिकाळ घेऊन निषेध करण्यात आलाय. यावेळी परिसरातील मसलगा, गौर, मुगाव, निटूर, कवठापाटी, आंबेगाव आदी गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. राख भरणे व श्राद्धाचाही कार्यक्रम होणार. लातूर ते जहीराबाद महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढले असून यामध्ये अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. अशांना प्रशासनाने मदत जाहीर करावी व झालेली रस्त्याची दुरावस्था तात्काळ येत्या चार दिवसात करावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके यांनी प्रशासनाला दिला आहे. ही तिरडी अंत्ययात्रा केवळ झोपेचं सोंग घेत असल्याचं असलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी काढली असून यानंतर याची राख भरणे, श्राद्ध घालणे आदी कार्यक्रम या भेगाडलेल्या रस्त्यावरच प्रतिकात्मक पद्धतीने करण्यात येणार या आहे. यावरही या रस्त्याची दुरावस्था झाली नाही तर त्यांनी आत्मदहनाचाही इशारा प्रशासनाला यावेळी दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.